नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. गॅप अप ओपनिंग नंतर 46,000 ची लेवल आपण क्रॉस केली आणि साधारणपणे इथे हाय बनवल्यानंतर म्हणजे पूर्वीचा हाय ज्या आसपास होता त्याच आसपास आपण आजचा हाय सुद्धा बनवला आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिल्याच 15 मिनिटाची कॅन्डल ही शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसली. ज्या वेळेला आपल्याला अशी शूटिंग स्टार कॅन्डल दिसते आणि त्याचा लो ब्रेक होतो त्यानंतर आपल्याला एक सेलिंग अपेक्षित असतं. त्यामुळे मार्केटमध्ये बरेच वेळेला मी कायम असं म्हणतो की मार्केट जेव्हा एखादी मुवमेंट करणार असते तर त्याच्या आधीच आपल्याला त्याची हिंट दिली जाते. मग फक्त आपली ती कॅपॅसिटी असली पाहिजे की आपल्याला ती हिंट समजेल. तर इथे बघा, इथे तुम्हाला दिसतंय पहिलीच 15 मिनिटाची कॅन्डल आहे, ती शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि त्याचा लो ब्रेक झाल्यानंतर जे काय झालं ते आपल्याला इथे दिसतंय. त्यानंतर मात्र तुम्ही जर बघितलं तर मग मी कालच्या व्हिडिओमध्ये किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगतोय की हळूहळू लो बघितला रोजचा तर हळूहळू तो खालच्या दिशेने येताना आपल्याला दिसतोय. म्हणजे तुम्ही जर अशी एक लाईन काढायची ठरवली तर आपल्याला अशा पद्धतीनं रोजचा जो लो आहे तो आपल्याला सलग 4 दिवस खाली येताना दिसत होता. आज मात्र असं झालं की हा कालचा लो होता आणि त्याच्यानंतर आजचा लो जो आहे तो तुम्हाला इथे बनलेला दिसतोय. तर त्याच्यामुळे आपल्याला ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. सलग 4 दिवसानंतर एक आपल्याला अशी गोष्ट झाली की आपण लो ब्रेक केला नाही आदल्या दिवशीचा आणि हायर लो बनवला. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, आता जर आपल्याला पुन्हा एकदा उद्या, आता उद्याचा दिवस सुद्धा महत्वाचा आहे कारण उद्या सकाळी रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर आहेत आपल्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे, ते मॉनिटरी पॉलिसी कमिटीचं जे काय आउटकम असणार आहे, म्हणजे दर क्वार्टरमध्ये प्रत्येक तिमाहीमध्ये त्यांची एक मीटिंग होते मॉनिटरी पॉलिसी कमिटीची आणि त्याच्यामध्ये अर्थविषयक जे धोरण असतं रिझर्व्ह बँकेचं ते जाहीर केलं जातं. आपल्या दृष्टीनं महत्त्वाची गोष्ट एकच असते त्याच्यामध्ये की इंटरेस्ट रेटच्या बाबतीमध्ये काय होणार. मार्केटच्या दृष्टीनं जर इंटरेस्ट रेटच्या मध्ये कट झालं म्हणजे सध्या 6.5 हा जो इंटरेस्ट रेट रिझर्व्ह बँकेनं ठरवलेला आहे त्याच्यापेक्षा जर इंटरेस्ट रेट कमी होत असेल तर मग काय होणार, मार्केटमध्ये खूप मोठी रॅली आपल्याला उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा बघायला आणि येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. किंवा उद्या जरी रेट कट केला नाही आणि समजा रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरनी जी कॉमेंट्री देतात म्हणजे येणार आपल्या अर्थव्यवस्थेविषयी ते जे आपली काही मतं सांगतात त्या कमिटीची, तर त्याच्यामध्ये जरी त्यांनी एक पॉझिटिव्ह स्टान्स सांगितला आणि असं सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपण लवकरच हे रेट कट करणार आहोत, तरी देखील मार्केटमध्ये एक चांगली तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र रेट कट झाला नाही आणि त्यांची जी कॉमेंट्री आहे ती सुद्धा जरा बेरिश असेल तर मात्र मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळू शकतं. कारण मागचे काही दिवस मार्केट जे एका साईडवेज झोनमध्ये अडकलंय, सेलिंग Intraday मध्ये आपल्याला मुवमेंट होतीये पण ओव्हरऑल बघितलं तर आपण कुठेही जात नाहीये, आहे तिथेच आहोत. तर त्याच्यामध्ये उद्या आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बदल बघायला मिळू शकतो. अपेक्षा कुणाचीच नाहीये रेट कट होईल असं, कुठलाही एक्सपर्ट असं सांगत नाहीये, पण निवडणूक लक्षात घेता जर रिझर्व्ह बँकेनं रेट कट केला तर मात्र मार्केटमध्ये एक खूप मोठी आपल्याला रॅली सुरू होऊ शकते आणि त्याची सुरुवात आपल्याला उद्या सकाळी रिझर्व्ह बँकेचं जेव्हा गव्हर्नर प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यानंतर आपल्याला ती बघायला मिळू शकते. अर्थात अपेक्षेमुळे उद्या गॅपअप ओपन सुद्धा होऊ शकतं, व्होलाटाईल राहू शकतं. जसं बजेटच्या दिवशी व्होलाटाईल असतं तसं इथे सुद्धा सकाळच्या सत्रात व्होलाटाईल राहू शकतं आणि नंतर आपल्याला एक चांगली मुवमेंट उद्या बघायला मिळू शकते. आता हे झालं आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याचा थोडक्यात अंदाज. आता उद्यासाठी आपण जे इम्पॉर्टंट लेवल काढले आहेत त्याच्यामध्ये वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल काढली आहे. खालनं जेव्हा आपण वर जायला लागलो तेव्हा जो हाय बनवला शेवटी ती आहे आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल. आता ही लेवल कोणती आहे तर 45,939 ची आहे. आपण ही 45,925 ची लेवल आहे असं मानून वरच्या सगळ्या लेवल काढलेल्या आहेत. त्यानंतर खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ती आपल्याला इथे आहे. ही लेवल आपण घेतली आहे याचं कारण इथून जेव्हा वर गेलं तेव्हा शेवटचा स्विंग लो इथे बनला आणि त्यानंतर ही तेजी व्हायला सुरुवात झाली. तर ही आहे 45,735 ची खालची इम्पॉर्टंट लेवल. आपण 45,725 आणि 45,925 अशा ह्या दोन लेवल आहेत असं मानून वरच्या आणि खालची टार्गेट लेवल दिलेली आहेत. आता समजा उद्या फ्लॅट ओपन झालं, जी होण्याची शक्यता कमी आहे, उद्या सुद्धा गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. फ्लॅट ओपन जर झालं आणि इथून वर जात असेल 45,925 या लेवलच्या वर टिकत असेल तर आपल्याला माहिती आहे की 46,000 ही आपल्यासाठी एक राऊंड फिगर आहे. 46,000 पासून 46,100 पर्यंत आपल्याला मार्केटमध्ये एक मुवमेंट होऊ शकते, जशी ती आज सुद्धा झाली किंवा जशी ती तुम्ही इथे बघू शकता की ही 46,000 ची लेवल आहे बघा.
म्हणजे इथे 5 तारखेला सुद्धा 46,000च्या वर गेल्यासारखं झालं, खाली आलं, वर गेल्यासारखं झालं, दोनदा असं झालं आणि आपण खाली आलो. आणि बाकी बराच वेळ ह्या 46,000च्या लेवलला इथे आपण टच करत राहिलो होतो. तर इथे सुद्धा टच केला होता. तर अशा पद्धतीनं आपल्याला आत्ता सुद्धा झालंय. म्हणजे याच्यातनं मला सांगायचं काय आहे की आपण एकदा 46,000च्या खाली आल्यानंतर अनेक वेळा इथे टच करून झालेला आहे, ती लेवल टेस्ट करून झालेली आहे. आता जर आपण वर जात असू आणि टिकत असू तर ही लेवल मग ब्रेकआउट येऊ शकते. त्यामुळे 45,925च्या वर जर आपल्याला ब्रेकआउट आला आणि मार्केटमध्ये जर किंमत टिकली तर मग 46,000, 45,925च्या वर 46,025, 46,125, 46,225 अशा लेवल आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. जसं जसं वर जाईल शॉर्ट कव्हरिंग येणार आणि त्याच्यामुळे आणखीनच मार्केटला वर जायला येणाऱ्या काळामध्ये संधी निर्माण होऊ शकते. मात्र मी जसं म्हटलं, आपल्याला कुठलीच गोष्ट जर मॉनिटरी पॉलिसी कमिटीकडनं पॉझिटिव्ह मिळाली नाही तर काय होऊ शकतं, गॅप अप ओपन झाल्यानंतर सुद्धा एक मोठं सेलिंग होऊ शकतं. आणि जर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, आता खूप गॅप अप झालं असेल तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅप अप होऊन जर खाली येत असेल तर मग इथे सपोर्ट घेतला जाऊ शकतो 45,725ला. मात्र ही लेवल इथे सपोर्ट घेऊन जर पुन्हा ब्रेक होत असेल तर 45,725च्या खाली 45,625, 45,525 आणि 45,425 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण उद्या गुरुवार असल्यामुळे निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्यामुळे निफ्टीमध्ये आज काय झालं ते समजून घेऊया आणि उद्या काय होऊ शकतं ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इथे सुद्धा आपण बघू शकतो गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर लगेचच आपल्याला एक सेलिंग झालं. सर्वसाधारणपणे काय होतं की <clears throat> हे जे सेलिंग असतं हे पूर्वीचा जो काही स्विंग हाय बनलेला असेल, गॅप अप ओपन झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की पूर्वीचा जो काही स्विंग हाय बनलेला असतो त्याच्या आसपास आल्यानंतर सपोर्ट घेतला जातो. आता इथे या दोन लेवल मी मुद्दाम काढून दाखवल्यात. इथे ओपन झाल्यानंतर सेलिंग आल्यावर इथनं हा बाउन्स का आला, याचं कारण ह्या एरियामध्ये पूर्वी स्विंग हाय बनलेला होता. हा एरिया इथे असताना रेझिस्टन्स म्हणून काम करत होता इथे असताना, पण इथे आल्यानंतर तो एरिया सपोर्ट म्हणून त्यानं काम केलं थोड्या वेळासाठी. आपण एक बाउन्स बघितला, बाउन्स झाल्यानंतर मग पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालेलं सुद्धा आपल्याला बघायला मिळालं आणि आपण हा लो इथे बनवला. तर हे झालं आज सकाळच्या सत्रामध्ये काय झालं. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की दुपारच्या सत्रामध्ये जसं बँक निफ्टीमध्ये झालं, निफ्टीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये एक आपण असं म्हणू शकतो की पॉझिटिव्ह मोमेंटम असणारं मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेनं हळूहळू जात असताना आणि ते आपल्याला इथे दिसतंय स्टेप बाय स्टेप कसं जातंय, तर ते आपल्याला दिसलंय. आता आपण उद्या काय होऊ शकतं ते बघूया. उद्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीची रिझल्ट आपल्याला कळणार आहे, आउटकम आपल्याला समजणार आहे. त्याचबरोबर वीकली ऑप्शन एक्सपायरी सुद्धा आहे निफ्टीची. निफ्टी सुद्धा तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल वरच्या बाजूला आपल्याला ह्या आसपास म्हणजे 21,950च्या आसपास, खालच्या बाजूला आपण जर बघितलं तर साधारणपणे ह्या आसपास म्हणजे 21,825 पासून 21,850 या रेंजमध्ये आपल्याला सपोर्ट घेताना आणि इकडे वर रेझिस्टन्स घेताना बघायला मिळतंय. आता हे जे साईडवेज झालेलं आहे ते आपल्याला आता कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट येण्याची उद्या शक्यता आहे आणि त्याची दोन्ही कारणं मी तुम्हाला आत्ताच सांगितलेली आहेत. वीकली ऑप्शन एक्सपायरी पण आहे आणि मॉनिटरी पॉलिसी कमिटीचं उद्या आउटकम सुद्धा आपल्याला समजणार आहे. जर फ्लॅट ओपन झालं आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं, ही वरची बाजू वरची लेवल ब्रेकआउट झाल्यानंतर आपल्याला म्हणजे 21,983ची लेवल आहे, आपण 21,975ची असं मानतोय. खालच्या बाजूची जी लेवल आहे ही लेवल आहे 21,912ची, आपण 21,900ची लेवल आहे असं मानतोय. जर समजा ही 21,975च्या वर टिकत असेल तर आपल्याला 22,025, 22,075 आणि 22,125 अशा तीन लेवल, तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन होऊन खालच्या दिशेनं जात असेल आणि 21,900ची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत असेल तर मग काय होईल, 21,900 खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाल्यानंतर 21,850, 21,800 आणि 21,750 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला प्राइस ॲक्शननुसार काय दिसतंय. आता आपण थोडंसं OI profile सुद्धा समजून घेऊया. OI profile जेव्हा तुम्ही बघताय तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की इथे वर आल्यानंतर 22,000ला आपल्याला खूप मोठा रेझिस्टन्स आहे. तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला दिसेल हे 22,000ला खूप मोठा रेझिस्टन्स आहे, त्या मानानं सपोर्ट आपल्याला खूप कमी आहे आणि हा रेझिस्टन्स जर तुम्ही इथे बघितलं तर सगळ्यात मोठा सुद्धा आहे. एवढ्या मोठा सपोर्ट कुठेच नाहीये जेवढा वर आपल्याला 22,000ला रेझिस्टन्स आहे. त्यामुळे 22,000ची लेवल जर उद्या कुठल्या ना कुठल्या कारणानं एक्सपायरी म्हणून किंवा रिझर्व्ह बँकेच्या घोषणेमुळे का असेना जर ब्रेक झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, एक खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग. हे सर्व लोक ज्यांनी ज्यांनी इथे कॉल विकलेले आहेत त्यांनी शॉर्ट पोझिशन बनवलेले आहेत, मंदीच्या पोझिशन बनवल्या आहेत आणि आपल्याला काही कारणामुळे मार्केटमध्ये तेजी व्हायला लागली तर ह्या मंदीच्या पोझिशन्स आहेत ह्यांना सोडाव्या लागतील, त्याला शॉर्ट कव्हरिंग असं म्हणतात. बनवलेले शॉर्ट कव्हर करावे लागले तर त्याला शॉर्ट कव्हरिंग म्हणतात आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये तेजी होऊ शकते. तर हे आपल्याला चित्र उद्या कदाचित बघायला मिळण्याची शक्यता आहे, पण त्याच्यासाठी काय झालं पाहिजे, 22,000 22,050च्या वर आपल्याला निफ्टी टिकताना दिसलं पाहिजे. नुसतं असं वर ओपन झालं आणि लगेच खाली आलं असं होता नाही, आपल्याला टिकलं पाहिजे. तर एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता पूर्वी अशी शॉर्ट कव्हरिंग कधी झाली होती तर तुम्ही इथे बघू शकता, इथनं आपल्याला वर गेलं ते अगदी आपण 22,125 126 पर्यंत आपण हाय बनवला होता. त्यावेळेला सुद्धा 22,000ची लेवल टिकल्यावर एक शॉर्ट कव्हरिंग आलं होतं, मात्र त्याला फॉलोअप मिळाला नाही म्हणून मग आपण सेलिंग झालं आणि आपण पुन्हा खाली येताना आपल्याला दिसतंय. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीनं आपल्याला इथे रेझिस्टन्स आहे, सपोर्ट कुठे आहे चांगला, चांगला सपोर्ट तुम्ही बघू शकता 21,900 ला आपल्याला बऱ्यापैकी चांगला सपोर्ट आहे. तुम्ही इथे बघितलं तर हा आपल्याला इथे सपोर्टचं दिसतंय, हा आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. तर इथे खूप चांगला सपोर्ट आहे म्हणून इथनं खाली आल्यावर इथनं आपल्याला पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला. त्याच्या खाली गेला तर 21,850, 21,800 ला सुद्धा आपल्याला चांगला सपोर्ट दिसतोय आणि त्या तुलनेत रेझिस्टन्स कमी दिसतोय. तर जर उद्या वर जायला लागलं तर तुम्ही बघू शकता 21,900, 21,950, 22,000 ह्या तिन्ही ठिकाणी हे जे काही शॉर्ट बनलेले आहेत हे तिन्ही ठिकाणचे शॉर्ट कव्हर होऊ शकतात जर मार्केट उद्या वर गेलं आणि वर टिकलं तर. आणि तसं झालं तर उद्याच एक्सपायरी आहे, त्यामुळे ह्या शॉर्टना जास्त चान्सच नाही आहे आणि त्याच्यामुळे मार्केट वर जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. अर्थात हे सगळं जर तरच्या गोष्टी आहेत, बाकी सर्व गोष्टी मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत. खाली येत असताना वर जात असताना काय काय होऊ शकतं हे आपण बघितलेलं आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टी 50 विषयी. आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि आपल्या उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ते मी इंडेक्स तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं आहे ते आता तुम्ही करू शकता. मी इथे इम्पॉर्टंट लेवल काढलेल्या तुमच्या माहितीसाठी दाखवतोय, तुम्ही काय करू शकता याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी फिन सर्व्हिसेस म्हणजे फिन निफ्टी. तर या फिन निफ्टीमध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दिसत आहेत. आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा आपल्याला चार्ट बघूया, ज्याच्यामध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि त्याचा वापर तुम्हाला तुमचं विश्लेषण करण्यासाठी करता येईल. तर इथे तुम्हाला दिसतंय निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आज खूप चांगली तेजी झाली, तर त्याचं सुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि मी तुम्हाला आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्म विषयी थोडीशी माहिती सांगतो. जे सदस्य नियमित बघतायत त्यांना आता पाठ झालं असेल की आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिला आहे FreeCourse, दुसरा आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरा आहे पेड कोर्स. तुम्हाला ह्यापैकी कुठल्याही लेवलची माहिती पाहिजे असेल, फ्री कोर्सची माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा मेसेज लिहा, प्रीमियम ग्रुपची माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोन शब्द टाईप करा आणि पेड कोर्सची माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असं दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज यापैकी कुठलाही तुम्ही काय करू शकता 9405927989 किंवा दुसरा आपला जो नंबर आहे 913073 529 या नंबरला तुम्ही काय करू शकता, पाठवू शकता. तर ह्या तिन्हीची माहिती तुम्हाला तिथे मिळू शकते. मला आता कॉम्बो कोर्सच्या ॲडमिशनविषयी सांगायचं आहे. सध्या कॉम्बो कोर्सची बॅचचे ॲडमिशन चालू आहे. 10 फेब्रुवारी ही आपण लास्ट डेट दिलेली आहे, पण आपल्याला आज दुपारपर्यंत झालेले ॲडमिशन बघता उद्या किंवा परवापर्यंत आपली बॅच फुल होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. 10 तारखेपर्यंत आपण ॲडमिशन चालू ठेवूच की नाही हे सांगता येणार नाही. जर आपलं जे काही बॅचचा कोटा असतो तो आज किंवा उद्या किंवा जास्तीत जास्त परवा पूर्ण झाला तर आपण काय करणार आहे, ॲडमिशनची प्रोसेस बंद करणार आहे. तुम्ही जो काही प्रतिसाद देताय त्याबद्दल आपल्या सर्वांना मला खूप खूप धन्यवाद द्यायचे आहेत. तर हे झालं आपल्या ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी. आता आपण आणखीन पुढे जाऊया आणि मी काही स्टॉकचं विश्लेषण करणार आहे. तर ते स्टॉक मी तुमच्यासाठी काढून ठेवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आज खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ज्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम डेली करूया. त्यानंतर मी इकडे येतो आणि जे काही स्टॉक मी काढले होते ते तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला इथे दिसताना लिस्ट खूप मोठी दिसेल, आपण पटापट पटापट बघूया. सगळ्यात पहिले मी दोन स्टॉक जे दाखवणार आहे ते मी 2 दिवसापूर्वी तुम्हाला दिलेले होते. पहिला स्टॉक जो आहे त्याचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही नियमित व्हिडिओ बघत असाल तर आपण हा ब्रेकडाऊनसाठी स्टॉक दिलेला होता. पण मी नेहमी सांगतो, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊनमध्ये <clears throat> आपल्याला एक शक्यता असते की ते फेल्युअर येऊ शकतं. इथे बघा, मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी हे दाखवलं होतं की ह्या स्टॉकमध्ये आपल्याला सेलिंग येतंय, अशा पद्धतीनं सेलिंग येतंय आणि आपण जर ही लेवल मोडली 349ची तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. अगदी 320 रुपयापर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो. नेहमी ब्रेकआउटचा ज्यावेळेला आपण कुठलाही ट्रेड प्लॅन करतो किंवा विश्लेषण करतो त्यावेळेला लक्षात ठेवा त्याच्यामध्ये दुसरी पण एक शक्यता असते. आता हे काही तुम्हाला आणि मलाच दिसतंय का की असा ब्रेकआउट येऊ शकतो? हे अख्ख्या जगाला दिसतंय. जे जे ह्या शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत आणि जे जे हा स्टॉक बघतायत ते प्रत्येकाला दिसतंय. त्यामुळे दुसरी एक शक्यता अशी असते की इथे ब्रेकआउट येणार असं दाखवून ब्रेकआउट फेल केलेलं होऊ शकतं, ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतं आणि आपल्याला आता तेच बघायला मिळालं. काय झालं बघा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी इथे थोडंसं खाली गेले असं दाखवलं आणि लगेचच आपल्याला एक बाउन्स बघायला आला आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय तयार झालं, तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर इथे ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झाला आणि आता आपल्याला त्याचा ब्रेकआउट आलाय. त्यामुळे आता काय होईल, वरच्या दिशेने आता आपल्याला एक संधी निर्माण होऊ शकते. कधी कधी काही स्टॉक फार क्वचित असं होतं की खालच्या बाजूला सुद्धा ब्रेकआउट दाखवतात आणि फेल होतो, वरच्या बाजूला सुद्धा दाखवतात आणि ब्रेकआउट फेल होतो, असं फार क्वचित होतं. त्यामुळे ही गोष्ट आता लक्षात ठेवा. तर काय होऊ शकतं, आता इथून वर जात असताना आपल्याला 389 रुपये 50 पैशाच्या आसपास आणि 403 रुपयाच्या आसपास आता आपल्याला वर जाताना टार्गेट आहेत. आणि 403च्या वर जर हा स्टॉक टिकला तर मग 410 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. तर हे आहे चंबल फर्टिलायझर्स, ह्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवू शकता. दुसरा जो स्टॉक आहे तो मी चंबल फर्टिलायझर बरोबरच दिलेला होता, त्या स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स. कॅनफिन होम्स सुद्धा 2च दिवसापूर्वी दिला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलं होतं की बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे. तुम्ही ह्या 2 दिवसापूर्वीचं फॉर्मेशन जर बघितलं तर दिसेल तुम्हाला पहिली ग्रीन कॅन्डल आहे आणि दुसरी मोठी रेड कॅन्डल आहे. आणि मी हे सांगितलं होतं की जर हा लो ब्रेक झाला किंवा हा जर बनवलेला लो तुटला तर म्हणजे साधारण 800च्या खाली जर हा स्टॉक टिकत असेल तर मग ह्याच्यामध्ये 765 रुपये, 732 रुपये, 722 रुपये अशी मोठी टार्गेट येऊ शकतात. मात्र आपल्या लक्षात येईल की हा काही लो तुटला नाही आणि दुसऱ्या दिवशी एक इनसाइड कॅन्डल बनली. आता इनसाइड कॅन्डल बनली की कायम लक्षात ठेवा ती आपल्याला बुलिश इनसाइड कॅन्डल होती, त्याचा ब्रेकआउट आल्यावर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळाली. आता हा जर ब्रेकआउट टिकला कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं वर जाईल, परत एकदा लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि त्यानंतर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं करताना बघायला मिळू शकतो हा स्टॉक. तर त्याच्यामुळे आपल्या लक्षात ठेवा की आता याच्यामध्ये आपल्याला बुलिश ब्रेकआउट आलाय. बेअरिश ब्रेकआउटची आपण वाट बघत होतो, तो फेल झाला आणि आपल्याला बुलिश ब्रेकआउट येतोय. नेहमी मी ब्रेकआउटचा ट्रेड सांगत असताना किंवा ब्रेकआउटचं आपल्याला परिस्थिती दाखवत असताना मी नेहमी हे सांगतो की आपल्याला ब्रेकआउटसाठी आणि ब्रेकआउट फेल्युअर दोघांसाठी तयार राहायचं आहे, की कारण ह्यापैकी जे काही होईल ते मोठं होणार आहे. तर त्या पद्धतीने या दोन्ही स्टॉकमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल. आजचा आपला तिसरा स्टॉक आहे ज्याचं नाव आहे Max Financial Services. Max Financial Services काय झालं बघा, मागचे अनेक दिवस हा स्टॉक आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेला दिसतोय. म्हणजे तुम्ही बघू शकता साधारणपणे 15 जानेवारीपासून आत्तापर्यंत हा स्टॉक एका रेंजमध्ये अडकला होता आणि शेवटी फायनली आपल्याला ब्रेकआउट मिळालेला आहे. आता जर हा स्टॉक या लेवलच्या वर, आणि तुम्ही जर बघितलं हा स्टॉक निवडण्यामागचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की तुम्ही आता मी लावून दाखवत नाही, तुम्ही लावून बघा, इथे जर फिब रिट्रेसमेंट लेवलचा हाय मार्क केलात आणि इथे जर लो मार्क केलात तर तुमच्या लक्षात येईल बरोबर ह्या लेवलला 960 रुपयाच्या आसपास, 960 ते 961 रुपयाच्या आसपास 50% लेवल आहे, म्हणजे इथे हाय आणि इथे लो मार्क केला तर 50% लेवल इथे येते. जर उद्या 50%ची लेवल ब्रेकआउट झाली आणि वर गेला तर काय होईल, थोडंसं वर जाईल, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग परत वर जाईल आणि मग पुन्हा एकदा तेजी आपल्याला मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. आतापर्यंत आपण 3 स्टॉक बघितले. आता शेवटचा स्टॉक बघायचा आहे, तर त्या स्टॉकचं नाव आहे State Bank of India. State Bank of इंडियामध्ये आपल्याला माहिती आहे की पूर्वी खूप चांगली तेजी झाली होती, त्यानंतर हल्ली बरेच दिवस मार्केटमध्ये थोडंसं आपल्याला बघितलं तर साईडवेज होत होत हळूहळू खाली आपल्याला येताना दिसत होतं, म्हणजे हळूहळू हळूहळू सेलिंग होताना आपल्याला दिसत होतं. 660 रुपयाचा लाईफ टाईम हाय बनवल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये आपण बघितलं तर अगदी 600 रुपयापर्यंत हा खाली सुद्धा आला होता. आणि त्यानंतर मी इथे तुम्हाला ही ट्रेंड लाईन काढून सुद्धा मागे एकदा दाखवली होती. शेवटी ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट झाला आणि आपण बघू शकतो की काय झालं बघा. नेहमी सांगतो मी, ट्रेंड लाईन किंवा रेझिस्टन्स लेवल किंवा सपोर्ट लेवल तोडली, ब्रेकआउट आला की एकदा त्या दिशेनं मुवमेंट होते, लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि मग आपण पुन्हा वर जातो. परफेक्ट आपल्याला SBI मध्ये बघायला मिळालं. 675च्या आसपास हा स्टॉक आहे. उद्या जर मॉनिटरी पॉलिसी चांगली आली तर हा स्टॉक आणखीन वर जाण्याची शक्यता आपल्याला निर्माण होते. अर्थात सांगता येत नाही की उद्याच्या उद्या जाईल, येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकचं भविष्य खूप चांगलं आहे. हा स्टॉक माझ्या Portfolio मध्ये सुद्धा आहे, ही गोष्ट मी वारंवार सांगितलेली आहे. तर त्याच्यामुळे मी काही तुम्हाला खरेदी विक्रीचा सल्ला देत नाहीये, तर मी माझे अनुभव तुम्हाला इथे शेअर करतोय. आता हे झाले आपले नियमित स्टॉक, 4 स्टॉकची माहिती सांगितली. आता मला पटापट काही स्टॉक सांगायचे आहेत. तर इथे आपण बघूया. पहिला स्टॉक आहे Life Insurance Corporation of India. ज्या वेळेला 50%ची लेवल आपल्याला माहिती आहे 945 रुपये IPOचं लिस्टिंग होतं, 905 रुपयाला आपल्याला मिळालेला होता. त्यानंतर 560 रुपयापर्यंत तो खाली पण गेला होता. त्या एवढं सगळं झाल्यानंतर आपल्याला मागच्या नोव्हेंबरपासून ह्याच्यामध्ये एक तेजी चालू झाली आहे. आणि ज्या वेळेला 50%ची लेवल ब्रेक होणार होती त्यावेळेला मी ह्या स्टॉकबद्दल सांगितलं होतं की आता मी ॲव्हरेज करत करत हा स्टॉक खूप खाली आणला होता आणि साधारण ह्या आसपास माझं ॲव्हरेज आहे. तर त्यानंतर सांगितलं होतं की इथनं वर जात असताना आपल्याला ह्या ज्या सगळ्या लेवल दिसत आहेत 779, 860 रुपये, 840 रुपये, त्यानंतर हा 918 रुपये, आणि हे ब्रेक झालं की आपण फायनल जी की हे सांगितलेलं होतं टार्गेट, हे होतं 1070 रुपये. आता त्या दिशेनं हा स्टॉक चाललेला आहे. म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये खूप मोठी तेजी आपल्याला इथे बघायला मिळालेली आहे. तर ह्या स्टॉकचं नाव आहे LIC. मुद्दाम मी दाखवतोय, पूर्वी सांगितलेले काही स्टॉक आहेत. उद्या मॉनिटरी पॉलिसी जर आपल्याला फेवरेबल आली तर मी इथे 2-3 बँका काढल्यात आणि ह्या हेवीवेट बँका आहेत बँक निफ्टीमधल्या. एक आहे कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँक ही सध्या आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये मंदी चालू आहे. तुम्ही इथे बघू शकता की खूप मोठं सेलिंग झालंय, त्यानंतर वर जायचा प्रयत्न केला, पुन्हा खाली येत आहे. जर उद्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीचा निर्णय चांगला आला तर हा स्टॉक पुन्हा एकदा तेजी करू शकतो. तर त्यामुळे ह्या स्टॉकवर लक्ष ठेवलं पाहिजे. माझ्याकडे जर आत्ता हा स्टॉक माझ्या काही Portfolio मध्ये नाही आहे असता तर मी आज या ठिकाणी ॲव्हरेज करण्याचा विचार केला असता. थोडंफार ॲव्हरेज मी इथे नक्कीच केलं असतं, थोडंफार Shares मी इथे नक्कीच खरेदी केले असते. माझ्या Portfolio मध्ये असलेला पुढचा स्टॉक आहे त्याचं नाव आहे ICICI bank. मुद्दाम मी हा पण दाखवतोय तुम्हाला, उद्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीचा निर्णय यायचा आहे, पण हा स्टॉक जर तुम्ही बघितला तर मागचे काही दिवस आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेला दिसतोय. 1000च्या वर आता चांगला टिकतोय. पूर्वी काय झालं होतं, 1000च्या वर गेला, टिकला नाही, लगेच खाली आला होता. ह्या वेळेला तो वर चांगला टिकतोय. आता जर उद्या चांगली मॉनिटरी पॉलिसी कमिटीचा रिझल्ट आला तर आणि 1040च्या वर, आकडा लक्षात ठेवा, 1040च्या वर जर, कारण इथे सुद्धा 1040च्या आसपासच तो हाय बनलेला होता, 1040च्या वर जर क्लोजिंग आलं ICICI bank या स्टॉकमध्ये तर येणाऱ्या काळामध्ये ह्या स्टॉकमध्ये सुद्धा धूमधडाका आपल्याला बघायला मिळू शकतो. मी हा स्टॉक खूप खाली असल्यापासून घेतोय आणि आपल्या चॅनलवर सांगतोय 450 रुपयापेक्षा कमी ॲव्हरेज प्राइस आहे माझ्याकडे असणाऱ्या Portfolio मध्ये आणि मी सांगतोय की हा स्टॉक नेक्स्ट HDFC bank आहे. HDFC bank त्यावेळेला साधारण 1500च्या आसपास चालला होता, आत्ता सुद्धा तिथेच आहे. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की आणखीन 1000 रुपये जाण्याची याची कॅपॅसिटी आहे, त्यातले 500 रुपये हा ऑलरेडी गेलेला आहे. HDFC bank तिथेच राहिलाय, पण ICICI bank 450 रुपयापासून आता 1000च्या वर आलेला आहे. तर त्यामुळे आणखीन त्याच्यामध्ये 500 रुपये वर जाण्याची सुद्धा कॅपॅसिटी आहे. आणि एक दिवस असा आला तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही की HDFC बँकेबरोबरच तेवढीच किंमत आपल्याला स्टॉकमध्ये ICICI बँकेची सुद्धा बघायला मिळेल. तर हा झाला पुढचा स्टॉक. तिसरा आणि शेवटचा स्टॉक सांगतोय, हा आहे HDFC bank. खूपच लॅगार्ड चालू आहे. तुम्ही बघू शकता की खूप मोठं सेलिंग आलंय त्याच्यामध्ये आणि आपल्याला आता काही दिवस झाले की तो आपल्याला इथे होल्ड करतोय. मी पूर्वी सुद्धा सांगितलं होतं की ह्या एरियाच्या आसपास आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खरेदी करायचं आहे, जर आपल्याकडे असेल तर खरेदी करायचं आहे. अर्थात हे मी काही तुम्हाला रेकमेंडेशन देत नाही, मी काय केलं असतं ते मी तुम्हाला इथे सांगतोय. माझ्या Portfolio मध्ये जर हा स्टॉक असता तर एवढा खाली आल्यानंतर मी इथे नक्कीच खरेदी केला असता आणि इथून ज्यावेळेला तो वर जायला लागेल त्यावेळेला एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला काही स्टॉक मी मुद्दाम बँकिंग स्टॉक शेवटी तुम्हाला दाखवले. थोडासा व्हिडिओ मोठा झाला असेल पण यातनं तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी चांगली माहिती मिळाली असेल. तर हे झालं आजच्या दिवसाचं उद्यासाठीचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि एखादी चांगली कमेंट पण करू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या गेल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.